दमाणी विद्या मंदिरामध्ये पारंपरिक वाद्यांसह श्री गणेशाची विसर्जन मिरवणूक मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली.
माहेश्वरी विद्या प्रचारक मंडळ पुणे संचलित दमाणी विद्या मंदिराची श्री गणेश विसर्जन मिरवणूक उत्साही आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. गणेश विसर्जन मिरवणुकीची सुरुवात माहेश्वरी विद्या प्रचारक मंडळ पुणेचे प्रबंध कारिणी सदस्य CA Sachin Bhattad यांच्या हस्ते गणेशाचं पूजन आणि आरतीनं करण्यात आली. श्री गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये दमाणी विद्या मंदिराच्या विद्यार्थ्यांच्या लेझिम पथकानं बहारदार सादरीकरण केलं. ही मिरवणूक डॉल्बी आणि डीजे मुक्त असून ढोल, ताशा, सनई अशा पारंपरिक वाद्यांच्या निनादानं वातावरण चैतन्यमय बनलं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या जयघोषानं सारा परिसर दुमदुमून गेला होता. ही मिरवणूक दमाणी विद्यामंदिर, बाळवे, चाटीगल्ली, मंगळवार पेठ पोलीस चौकी मार्गे बलदान चौक इथं विसर्जित करण्यात आली. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा देत लाडक्या बाप्पाला यावेळी निरोप देण्यात आला. विद्यार्थ्यांच्या उत्कृष्ट कलाविष्कारांचं व शिस्तबद्ध सादरीकरणाचं उपस्थितांनी कौतुक केलं. या श्री गणेश विसर्जन मिरवणुकीस संस्थेचे स्थानीय अध्यक्ष कालिदास जाजू, सचिवा मंगल काबरा, सहसचिव उज्ज्वल तापडिया, संस्थेचे सन्माननीय पदाधिकारी उपस्थित होते. मिरवणुकीच्या यशस्वीतेकरता प्रशालेच्या मुख्याध्यापिका रेखा पेंबर्ती, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका निर्मला भोसले, पर्यवेक्षक राहुल इंगळे, शीतल बंडगर यांचं मार्गदर्शन लाभलं. मिरवणुकीतील लेझिम पथकांचं संचलन शीतल कुमार शिंदे, जयकर ठोंबरे यांनी केलं. श्री गणेश विसर्जन मिरवणूक पाहण्याकरता विद्यामंदिराचे विद्यार्थी, पालक आणि नागरिक बहुसंख्येनं उपस्थित होते. मिरवणूक यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.